सर, मला ना तुम्हाला एक क्वेश्चन विचारायचा आहे हं, की प्रत्येक नेटवर्कर कोणत्या पण कंपनीमध्ये प्लॅन जॉईन करतो, तर त्याची काय अपेक्षा असते?
ओके,
तुम्हाला काय वाटते?
ठीक आहे.
हं,
एक चांगला प्रश्न विचारला तुम्ही.
हं,
जो नेटवर्कर एखाद्या कंपनीमध्ये ज्यावेळेस तो जॉईन करतो किंवा त्याला एखादा प्लॅटफॉर्म जॉईन करायचा असतो, त्यावेळेस त्याच्या काही अपेक्षा असतात किंवा काही फॅक्टर्स तो बघतो.
हं. येस. हं.
सर्वात पहिले तो बघणार की प्लॅटफॉर्म कोणता आहे, कंपनी कोणती आहे, हा पहिला फॅक्टर.
ओके. येस.
दुसरा फॅक्टर उषा मॅडम या ठिकाणी हा महत्त्वाचा आहे की ज्या पर्पजसाठी तो कंपनी जॉईन करतोय, पर्पज काय असतो आपला?
इन्कम कमवणे.
Income, income, right.
Yes.
तर पर्पज काय आपला की इन्कम. ज्या पर्पजसाठी तो जॉईन करतो तो पर्पज म्हणजे इन्कम प्लॅन कसा आहे, प्लॅन त्या कंपनीचा मजबूत आहे का, हा दुसरा फॅक्टर.
येस.
आणि तिसरा फॅक्टर, तो जेव्हा काम करतो, काम करताना ज्यावेळेस तो प्लॅन सांगतो आणि प्लॅनचं नंतरचं स्वरूप काय असतं, एंड ऑफ the plan काय असतो, प्रोडक्ट्स.
प्रोडक्ट.
प्लॅन सांगितल्यानंतर प्लॅन माणसांना आवडला, लोकांना आवडला तर ते काय करतात की प्रोडक्ट घेतात.
हं, हं.
मग ते प्रोडक्ट्स कसे आहेत हे देखील महत्त्वाचं आहे.
प्रोडक्ट. बरोबर.
म्हणजे तुमचं प्लॅटफॉर्म, त्यानंतर प्लॅन आणि प्रोडक्ट हे तीन फॅक्टर, तसे तर सहा फॅक्टर महत्त्वाचे आहेत, पण त्यातले हे पहिले तीन फॅक्टर कोणताही नेटवर्कर बघतो.
येस.
तो जर अनुभवी असेल, तो जर वर्षानुवर्ष वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये काम करण्याचा अनुभव असेल, तर तो हा तीन फॅक्टर्स बघणार, हे तीन पी बघणार आणि नंतर तो निर्णय घेणार की मला त्या कंपनीमध्ये काम करायचं की नाही, किंवा या तीन फॅक्टरमध्ये ती जर कंपनी सुटेबल असेल तर त्याचं करिअर लाँग टर्ममध्ये त्या कंपनीमध्ये सिक्युअर्ड असतं.
ओके.